सांगली जिल्ह्यात आज पत्रकार दिन विविध संघटनांकडून उत्साहात साजरा करण्यात आला. व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेकडूनही पत्रकार दिन उत्साहात साजरा करण्यात आला. सांगलीमध्ये पत्रकार दिनाच्या निमित्तानं आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करीत अभिवादन करण्यात आलं. व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हाध्यक्ष सचिन मोहिते यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आलं. याप्रसंगी व्हॉइस ऑफ मीडियाचे इलेक्ट्रॉनिक्स मीडिया जिल्हाध्यक्ष शंकर देवकळे, मिरज तालुका अध्यक्ष गणेश आवळे यांच्यासह जिल्ह्यातील चॅनल प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज सहा जानेवारी पत्रकार दिन आहे. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून या पत्रकारांच्याकडे पाहिलं जातं, समाज माध्यमांच्याकडे एकंदरीत पाहिलं जातं. दुसरी गोष्ट, समाजातील ज्या काही अडचणी असतात त्या अडचणी निर्भीडपणे मांडण्याचं एक व्यासपीठ म्हणून पत्रकार आपल्याकडं बघितलं जातं. पत्रकारांच्या माध्यमातून आपण समाजातल्या सर्व अडचणी मांडत असतो, लोकांना न्याय देण्याची भूमिका आपण करत असतो. आणि आज हा ऐतिहासिक असा पत्रकार दिन आपण साजरा करत आहोत. आपले जिल्हाध्यक्ष सचिनभाऊ मोहिते, तालुका अध्यक्ष इम्तियाज शेख असतील, शहर अध्यक्ष गणेश आवळे असतील आणि त्यांचे सर्व सहकारी बांधव असतील, आमचे साप्ताहिकचे संघटनेचे जिल्हाध्यक्ष असतील, असे सर्व आपले जिल्ह्यातले पत्रकार बांधव आज या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. आणि आपण सांगली जिल्ह्याच्या पाहायला गेलं तर संघटना पत्रकारांच्या अनेक आहेत, पण व्हॉइस ऑफ मीडियाचं वैशिष्ट्य असं आहे की पत्रकारांच्या बाबतीत अनेक संकल्प या व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून आपण सांगली जिल्ह्यात राबवत आहोत. आणि यासाठी आपल्याला राज्याचे अध्यक्ष काळेसाहेब आहेत, त्यांचं सतत मार्गदर्शन असतं. आणि एकंदरीत पाहिलं तर येणार दोन हजार चोवीस हे आपण एक व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून सांगली जिल्ह्यात सर्व पत्रकार बांधवांना, ग्रामीण भागातील पत्रकार असतील त्यांना एकत्र घेऊन एक मोठं असं जाळं आपण निर्माण करत आहोत. त्यासाठी आज पत्रकार दिनासाठी आज सर्वांना मी पत्रकार बांधवांना, भगिनींना मनापासून शुभेच्छा देतो.